हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एवढ्या हळू बोलते कारण की वाजलेत पहाटेचे 6 आणि जसं की काल मी तुम्हाला म्हटलेलं की आम्ही एका लाँग ट्रिपवरती चाललो आहे. तर आत्ता आमची फ्लाईट आहे, पुण्यामध्ये पोहोचलो आहे आणि आत्ता आम्ही ह्याला एअरपोर्टला चाललो आहे. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, म्हणजे व्हिडिओ संपत येताना तुम्हाला कळेलच की आम्ही कुठं पोहोचणार आहोत. सो आम्ही पण खूप जास्त एक्सायटेड आहोत फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करण्यासाठी प्लेननं. काय म्हणताय?
चला की
एक्सायटेड?
बघूया की काय असतं.
एक्सायटेड आहे, हॅपी पण आहे, पण तितकंच वाईट वाटते कारण आमचं पिल्लू येणार नाही आहे. झोपला इथं रियांश. रियांशला घेऊन जाणार नाही आहे कारण अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं असो, नेक्स्ट इयर.
चला.
चला आता जास्त उशीर नको, पटकन निघतो. बाय. माझं. ही गाडी इथंच लावून i20ना चाललो आहे आम्ही आता एअरपोर्टला. उफ.
Time to leave Pune, leave by 16.
जात ना.
प्रवेश entry leave.
In 400 meters, at Whitefield Chowk, take the second exit onto Lohagaon Road.
बरोबर.
Airport.
Your comma
इथून डी
ना जाईल आम्ही. झाले, तुम्ही इथं पण आम्हाला सर्व्हिस दिली.
<laughs>
इसके विषय संपला की. तेव्हा की चावी ठेवलेली आहे.
सर्व्हिस संपली.
तुझी गाडी चावी जे बॅग चावी जे नाही तुम्हाला. हाय हाय बा, टेन्शन घेऊ नकोस.
काय?
नाही रे बाबा. त्यानंतर बाकी काय असेल ते आतलंच आहे.
चालते, ओके.
खरं तर आज पहिल्यांदाच विमानानं आम्ही प्रवास करतोय, पण असं भीती वगैरे काय वाटत नाही आहे, एकदम कॉन्फिडंट वाटायला लागले.
गडबड नको रे बाळ, तर काय 10 मिनिटं थांबलं म्हणून काय होणार आहे का? करूया की प्रॉपर.
कारण की आमचे बरेचसेच मित्रमैत्रिणी आहेत, ती जाऊन आले, त्यांनी आम्हाला सगळ्यांनी गाईड केलं. आहोंचे मॅनेजर आहेत, त्यांनी फुल डिटेलमध्ये सगळ्या गोष्टींची आम्हाला माहिती दिली. त्याच्यामुळं एवढं काय वाटत नाही आहे, सगळ्या गोष्टी माहीत असल्यासारखं वाटतंय. आणि यूट्यूब तर आहेच आपला गुरु, आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जातं. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी आम्हाला इझी झाल्या. तर त्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार की आम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी छान छान सांगितल्यात आणि मस्त एकदम कॉन्फिडन्स दिलात.
आपल्याकडं फ्लाईटची तिकीट आणि ID card असल्याशिवाय आपल्याला एअरपोर्टवरती एंट्री दिली जात नाही. तर आम्ही एंट्री केली आतमध्ये आणि त्यानंतरची पहिली प्रोसेस म्हणजे आपलं लगेज जमा करावं लागतं, जे आपल्याला डिरेक्टली डेस्टिनेशनला मिळतं. आपल्याकडे जर फ्लाईटची तिकीट आणि ID card असेल तरच फक्त आपल्याला एअरपोर्टमध्ये आत एंट्री मिळते. आणि एंट्री मिळाल्यानंतर फर्स्ट हेच असतं की आपलं लगेज जमा करायचं आणि त्याच्यानंतर मग आपण फ्री होतो.
बॅग चेकिंग वगैरे झालंय, आता सिक्युरिटी चेकिंग गेट नंबर मिळाला तर गेटला चाललोय आणि सिक्युरिटी चेकिंग वगैरे होणार आहे आता.
सिक्युरिटी चेकिंगच्या वेळी पूर्ण सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, चार्जर, छोट्या छोट्या वस्तू, त्यानंतर बेल्ट, मेटलच्या वस्तू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काढून ह्या ट्रेमध्ये ठेवायला लागतात आणि त्याच्यानंतर मग आपलं सिक्युरिटी चेकिंग होतं आणि मग परत त्या गोष्टी आपल्याला सगळ्या घालाव्या लागतात आणि मग आपली बॅग घेऊन जायचं.
आहोंचं इकडे चालू आहे आणि आता इथे गेट नंबर 1 to 11 आमचा 10 आहे, त्यामुळे आता इकडे जायला लागणार बोर्डिंग पास घेण्यासाठी.
खूप सारे गेट नंबर आहेत. तसं तर पुणे एअरपोर्ट थोडं छोटं आहे, त्याच्यामुळे कमी गेट नंबर आहेत, त्यामुळे शोधायला थोडंसं इझी जातं. पण दिल्ली एअरपोर्ट खूप मोठं आहे, खूप जास्त डिफिकल्टी येतात शोधण्यासाठी.
10 इकडे बसूया ना.
तर इथं आम्ही वेटिंग एरियामध्ये आलो आहे.
बसतेस काय कपड्यांची?
हा आहे आता आमचा गेट नंबर 10. तर आम्ही इकडे वेट करणार आहे फ्लाईटचा. Cafe 20
burger आहे.
chocolates and all.
आम्ही भरपूर अगोदर एअरपोर्टला पोचलेलो, त्यामुळे आमची प्रोसिजर पण भरपूर अगोदर कंप्लीट झालेली, त्यामुळे मग आता आम्ही फ्री होतो.
अरे हे सुद्धा हाय आपल्या आयुष्याला लागलेले.
फ्लाईटला अजून उशीर होता, मग वेटिंग करत बसण्यापेक्षा म्हटलं की थोडा वेळ आम्ही
ते येऊन घेतलं फक्त काय
चल जाते चल.
एअरपोर्ट एक्सप्लोअर करूयात. आणि मग आम्ही बघितलं की काय काय गोष्टी एअरपोर्टवरती मिळतात, त्याच्या प्राईस कशा असतात, त्याच्यावरती टॅक्स कसा लागला जातो, या गोष्टी थोड्याफार फिरून सगळं बघितलं.
सिगरेट सांगतो मी मग काय तुला काही होऊ शकतं.
कारण की बघितल्याशिवाय, फिरल्याशिवाय, विचारल्याशिवाय या गोष्टींची माहिती आपल्याला होत नसते, कारण आपण काही रेग्युलरली ट्रॅव्हल करत नाही प्लेननं.
ते नाही
आम्ही थोडा वेळ परत वेट केला आणि मग लगेच आमची फ्लाईट लागली. गेट नंबर 10ला आम्ही येऊन थांबलेलोच होतो, त्याच्यामुळे फ्लाईट लागल्या लागल्या लगेच आतमध्ये आम्ही गेलो आणि खूप छान वाटत होतं पहिल्यांदा हा एक्सपिरियन्स घेताना. आणि चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असेल स्माईल किती जास्त आहे त्याच्यावरून.
राहों में राहों में तेरे.
ते आपले इंडिगो.
आपल्याला विमान बघायला म्हणजे विमान डायरेक्ट.
आणि आम्ही पहिल्यांदाच एवढ्या जवळून विमान बघत होतो. लहानपणी आकाशातून जाताना ते छोटंसं विमान बघितल्याचं आठवते सगळ्यांना. आणि आत्ताचं हे फिलिंग काही वेगळंच होतं, खूप भारी वाटत होतं. आता आम्ही एंट्री केली आहे आतमध्ये, इंडिगोची फ्लाईट आहे आमची. आणि हा थोडासा आतमधला व्ह्यू तुमच्यासाठी.
पेटी खोलने के लिए फ्लैप को उठाएं। उड़ान के दौरान कुर्सी की पेटी बांधे रखें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें।
सगळी इन्फॉर्मेशन वगैरे दिल्यानंतर टेक ऑफचा टाईम आला. थोडा वेळ तर रनवेवरतीच होतो आम्ही आणि त्याच्यानंतर जेव्हा टेक ऑफ झालं तेव्हा पोटात असला गोळा आला आणि इतकं भारी फिलिंग होतं ते. खरंच खूप बेस्ट म्हणजे बेस्ट वाटलं.
And let us know if you would like to buy a snack which comes along with the beverage of your choice. You can now enjoy.
आणि तिकीट बुक करताना कंपनीनं आमच्यासाठी हे चिकन सँडविच बुक केलेलं आणि त्याच्याबरोबर ज्यूस, म्हणजे ब्रेवरेजमध्ये आमच्यावरती ऑप्शन होते की आम्हाला चहा, कॉफी या ज्यूस काय हवं आहे ते. तर ते सगळं होतं, तर आम्ही Juice choice केला आणि चिकन सँडविचची टेस्ट ठीकठाक होती.
How it is? कसं आहे? इकडे आलं आमचं ज्यूस आणि हे सँडविच आहे, चिकन सँडविच आहे. ट्राय करतो आता. परत नाही, हळूच होते, स्मूथ स्मूथ होते, स्मूथ.
फायनली 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही दिल्लीमध्ये लँड झालो आणि खरोखर खूप भारी वाटलं. आमचं पहिलाच एक्सपिरियन्स खूप छान होता इंडिगोसोबत. एअरपोर्टला उतरल्यानंतर आपल्याला बस पिकअप करण्यासाठी येतात ज्या त्या एअरलाईन्सच्या आणि मग त्या आपल्याला आपल्या गेटवरती नेऊन सोडतात आपल्या कुठं जायचं आहे तिथं.
मी लगेज घ्यायला थांबले, तर आमचं लगेज होणार इकडे.
नंतर आतमध्ये गेल्यानंतर असा बेल्ट असतो, म्हणजे आपल्याला विमानातच कळतं की आपलं किती नंबर बेल्टला लगेज येणार आहे.
वेटिंगला थांबले सगळी लगेज.
तर आम्ही तिथं उभारलेलो आता लगेज घेण्यासाठी.
येस, लगेज मिळालं आता आमचं. ओके, then आता बघू पुढे काय करायचं.
आणि आता वेळ आहे दिल्ली एअरपोर्ट एक्सप्लोअर करण्याची. निघताना आम्ही पुणे एअरपोर्ट एक्सप्लोअर केला आणि आता दिल्ली एअरपोर्ट एक्सप्लोअर करतोय.
आता आम्ही KFCला आलो आहे काहीतरी खाण्यासाठी आणि हे मागवले bucket chicken popcorn biryani, biryani आणि चिकन पॉपकॉर्न मस्त खाऊन घेतो आता. चला.